माझे अडतीस वर्षाचे ते मित्र होते आणि मी त्यांच्याबद्दल काहीही बोलू शकत नाही. असा निस्वार्थी कार्यकर्ता आणि निस्वार्थी मित्र असा कोणाला मित्र मिळू शकत नाही. कार्यकर्ता तो सोडूनच द्या, बगर स्वार्थने अडतीस वर्ष मी काहीही बोललो असेल तर त्यांनी ऐकून घेतलं. मी कितीतरी त्या रफ बोलायचो त्यांना, पण त्यांनी कधी ऊफ काढला नाही. असे कार्यकर्ता जीवनामध्ये कोणालाच भेटत नाही. मी आपल्याला भाग्यवान मानतो स्वतःला की असं कार्यकर्ता मला मिळाला, असं मित्र मिळाला आणि असं तालुक्याला आणि शहराला सामान्य माणसाच्या थेटपर्यंत, गरीबच्या गरीब असेल या कुठलाही कास्टचा असेल, त्याच्याकडे गेला तर दोन गोष्टी बोलेल की तुम्ही हे चूक केली, ते चूक केली, पण कामानिमित्त कुठेही जायचं असेल तर ते त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचे, मदत करायचे. आणि मी मुंबईला असलो तर मला काही चिंता व्हायची नाही, कारण रावसाहेब आहे, काही असलं तर मला फोन करायचे. असा चांगला कार्यकर्ता आज आपल्यामधून निघून गेला. शिरपूरसाठी अनबिलिव्हेबल खोट झालेली आहे. त्याचं इतकं नुकसान आहे की काही आपण कल्पना करू शकत नाही. आणि माझ्यासाठी नाही तर आज जितके लोक आलेले आहेत, कधी ना कधी त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या व्यक्तिगत कामामध्ये ते सहभागी व्हायचे. स्वतःचा भाऊ समजून, मोठे भाऊ समजून, वडील समजून सगळ्यांना मदत करायची. पंच्याऐंशी पासून नगरपालिकाच्या राजकारणामध्ये आम्ही आलो, त्यापूर्वी माझी ओळख होती, पण त्यानंतर ते कधीही आमच्या परिवाराला सोडून गेले नाही. सोडून जायची कल्पना बी कधी केली नाही. मी तर फार रफ काहीतरी बोलायचो, पण ते ऐकून घ्यायचे आणि तसंच वागायचे. ते आपुलकी कधीही मला भेटू शकत नाही, असं मला कार्यकर्ता जीवनामध्ये भेटू शकत नाही. मी त्याला विसरू शकत नाही. तो परत परत मला आज मला असं वाटत नाही की तो गेला आहे माझ्या, तो कायम माझ्या बरोबर राहील. आणि ईश्वरकडे तो गेला आहे, पण ईश्वरकडे बी तो माझ्याच राहणार आहे. असा माझ्या मधला माझा भाऊ, माझा कार्यकर्ता आणि माझा मित्र आज माझ्यामध्ये राहिला नाही, त्याच्या मला अत्यंत दुःख आहे.
माझा भाऊ गेला असेल तितकं दुःख नाही, पण आज रावसाहेबाबद्दल मी विचारच करू शकत नाही. आणि तरी मला जो एक वर्षापूर्वी सांगितलं असतं तर मी कुठेही घेऊन जाऊन त्याला नीट करून आणलं असतं, पण त्यांनी आमच्याकडून लपवलं आणि त्याचं मला फार मनापासून दुःख आहे. आज सकाळी जेव्हा माहीत पडलं तेव्हाही मला असं वाटलं की त्यांनी मला जर काही पूर्वी एक दीड वर्षापूर्वी सांगितलं असतं तर कॅन्सर काय काही मधून मी बाहेर आणलं असतं. ते तर अखेर ईश्वरची इच्छा आहे. त्यांनी जर त्यांच्याकडे जे त्यांनी जो विचार केला मला माहित नाही आता काय झालं, पण असं मित्र आणि असं कार्यकर्ता शिरपूरच्या जीवनामध्ये फार कमी कार्यकर्ता झाले, त्याच्यामधला हा प्रभाकर रावसाहेब होता आणि तो आज आमच्यामध्ये नाही आहे, तुमच्यामध्ये नाही आहे. त्याच्या सर्व शिरपूरकरांना मनापासून दुःख आहे. ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की त्याच्या अंतिम श्वासला त्याला ईश्वर माफ करतील आणि जे काही झालं ते आम्हाला ईश्वर सगळ्यांना ते वर असेल तरी आम्हाला मदत करतील अशी भावना ठेवून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.